S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हुंड्यासाठी पती, सासू, सासऱ्यासह सात जणांकडून छळ. फ्लॅट घेण्यासाठी माहेरून दहा लाख रुपये हुंडा घेऊन ये म्हणून सडेगुडवळे येथील विवाहितेचा मारहाण करून छळ केल्याप्रकरणी चंदगड पोलिसात जायपेवाडी, तालुका सावंतवाडी येथील पती, सासू, सासरा, नंदेसह सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुषार रेमुळकर, लता सुधाकर रेमुळकर, सुधाकर बापू रेमुळकर चौघेही राहणार जायपेवाडी, सांगली, तालुका सावंतवाडी, शालिनी गावडे, विकास गावडे दोघेही राहणार कामतवाडी, आंबोली, प्रीती ठाकूर व राजाराम ठाकूर दोघेही राहणार वेंगुर्ला यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. गुजरातला फ्लॅट घेण्यासाठी माहेरून दहा लाख रुपये घेऊन ये यासाठी सडेगुडवळे येथील विवाहितेला तुषार व त्याचे कुटुंबियांनी एकवीस एप्रिलनंतर पाच दिवस व अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी मारहाण करून शारीरिक छळ केला. तसेच सासरच्या कुटुंबियांनी नाहक बदनामी करत आपल्या कुटुंबास त्रास दिल्याचे तक्रारीत म्हटले आहे.